हॅलो, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज अ, आहे माझ्या वैदूचा बड्डे. आज अ, नाही नाही म्हणता म्हणता बाळ माझं चौदा वर्षाचं होईल. आणि दुसरी गोष्ट अशी की अ, कालचा व्हिडिओ अ, जो सॅटर्डेला मी व्हिडिओ टाकला होता, जो खारघरमध्ये शॉपिंग केलेली, तो व्हिडिओ एवढा सुंदर अ, म्हणजे सर्वांनी पाहिला आहे आणि खूप छान असा मला सपोर्ट मिळाला त्या व्हिडिओमुळे. आणि दुसरी गोष्ट अशी की सर्वांना माझ्याकडनं thank you, कारण की खरंच छान, अ, खरंच खूप असा मला सपोर्ट मिळाला त्या व्हिडिओमुळे. आणि खारघरमध्ये शॉपिंग केली, माझ्या मनासारखी शॉपिंग झाली, कारण अ, मी पूर्ण नाही दाखवू शकले, कारण की खूप नंतर गर्दी झाली आणि मग त्याच्यामुळे मला शूट नाही घेता आलं. आणि आज बड्डे आहे, तर बड्डेसाठीची थोडी खरेदी बाकी आहे, त्याच्यामुळे मी आता चालले. मेन महत्त्वाचं म्हटलं तर, सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर बड्डेचा केक राहिला जो मी बुक नाही केलेला, कारण खरं तर मी नेहमी आधी बुक करते, पण यावेळेस मला नाही जमलं बुक करायला, त्याच्यामुळे आता जो अवेलेबल असेल तो मी केक आणणार आहे. आणि असं वाटतंय की मनासारखं मिळायला पाहिजे. तर आम्ही दोघी पण चाललो आहोत अ, केक घेण्यासाठी आणि बाकीचं काही डेकोरेशनचं थोडं सामान, मला अजून तिला गिफ्ट घ्यायचं आहे. तर हे सर्व मला पूर्ण करायचं आणि आता मी चालले. आता वाजले दुपारचे पावणे चार झालेत आणि तरी पण इतकं ऊन लागतंय ना, अक्षरशः मला नाही डोळे उघडायला होत नाही. आणि तरी पण इतकं ऊन आहे, तरी पण मुलांची गर्दी काय कमी नाही होते खेळायची, कारण की जागा आहे, स्पेस आहे आणि खूप छान असं ग्राउंड आहे. तर का नको खेळायला? मुलांनी खरं तर खेळणं त्यांचा अधिकार आहे आणि खेळलं तर पाहिजेच. तर अ, आता मी जातो, केकची शॉपिंग करतो. आणि दुसरी गोष्ट, मला तिला गिफ्ट घ्यायचं, काय गिफ्ट घेऊ मला हे मेन समजत नाही आहे. एकतर गिफ्ट मी ऑलरेडी आणलेलं आहे तिच्यासाठी, अ, आणि अजून घ्यायचं आहे, तर घेताना बघू.
मी काय
सरप्राईज छोटंसंच आहे पण युनिक असं आहे. तर भेटूयात पुढे. आमचं मेट्रो का जायचं
किती लागले पुलू पुलू मम्मी पुलू आहे है ना?
फुलं नाही तिथे बघ ना, जनावरं काय
एक पुलू आहे.
हम्म.
हे बघ, एक छोटं दिसतंय तिथे. हे बघ.
पाहिलं ना.
ब्लॅक कलर है ना? हे बघ किती सारे आहेत.
हम्म.
एक आलं काय ग मम्मी?
हम्म.
गिफ्ट काय घ्यायचं तुला?
घ्यायचं होतं.
मम्मी वैदी तुला डिझाईन वगैरे असं ड्रॉइंग काढायला लय आवडतं ना, मग ते डिझाईनची बुक असतं ना, त्याला कलर करायचं असतं, ती घे ना.
हम्म. हम्म. हा.
त्यामध्ये बाहेर आहे ना अशी.
आणि आता फुलं घेतली, कॅन्डल घेतलं.
अजून आपल्याला कॅन्डल पण घ्यायचं ना.
ते चकुली कधी येते काय माहिती. हॅलो.
हे आज पकडायचं नाही.
नको ना मग.
मिसफेल्ट.
अच्छा, मला लावायची गरज नाहीये, बर्थडे गर्लसाठी घेतलेलं आहे ते.
मग बर्थडे गर्ल तू पण आहेस ना,
हम्म. द्या हा इथे.
बाळासोबत मम्माचाच बर्थडे असतो ना.
हम्म, घे. इथे पण आहे का? पण ते आयंगारची आहे, नको आहे ना ग. हे केक नको आहे ना छकुली?
हा
हा केक नको ना? खरं तर आम्ही अं, हिला कॉलेजवरनं उचलून घेतली.
कॉलेज कुवारी.
कॉलेजवरनं आम्ही डायरेक्टली हिला उचलून घेतली आमच्यासोबत आणि आता हिला पण घेऊन चाललो.
मम्मी आवनी काय बोलते चिकल तिला?
हम्म. हम्म. काय झालं मग?
कॉलेज कुवारी.
तर आता आम्ही जातो केक घेण्यासाठी आणि बघू तिला काहीतरी गिफ्ट बघते आणि मग जाते पुढे.
मम्मी इथं काय करतेस तू? काय करतेय?
वैदूला गिफ्ट बघते.
वाव, हे बघ.
मला ही डॉल आवडली,
ही जास्त युनिक आहे. हे जर म्हणजे हम्म, ह्याची टोपी बघ ना किती छान आहे.
ही छान वाटते.
हे बघ, चप्पल पण आहे.
हे हिचा इसका नाही आहे. जी घेतली तिचा शूज नाही का. ही पण छान आहे, पण हे टोचतंय का त्याच्यामुळे नको.
हम्म. ही वाली पण छान आहे, ग्रीन वाली. वाव,
इसका भी शूज नाही का.
एक बोलो, हीच छान आहे सगळ्यात.
हम्म.
इथं बघ, आपकी जुडवा पहने के ये. हा
हम्म. हे बघ, ही मला डॉल आवडली. वैदूसाठी सरप्राईज गिफ्ट हेच.
वाह कटे नहीं जाती बाजी.
हे बघ, वाव, ही वैदू आहे, ही मी आहे.
हाँ ते देखे वेला पण जाती नहीं है.
सेम टू सेम म्हणजे आपकी जुडवा बहन है क्या?
हा
छान आहे ना
असं वाटतं खरंच झोपले माणसं.
मम्मी? हे जर खरंच असलं आणि मी हात लावल्यावर उठलं तर नाही. आपण ही घेतली ना,
दोन्ही सेम आहेत.
ही वाली सगळ्यात छान आली सगळं. पण हे हे जर थोडंसं काय नाही, पण ही जी टोपी पण छान आहे.
तिचे केस थोडे खराब झाल्यासारखे दिसतात.
हे जे मग थोडे खराब झालेत. आपण घरी गेल्यावर थोडे हे करू ना.
तरी झालं ते माझं इथून लक्ष कुठे जात नाही, इथे जातच जाते लक्ष.
तुला ह्यातलं सगळ्यात कुठलं आवडलंय मम्मी? बघ.
हा हा मी घेतलेलाच आहे, इथूनच घेतलेला आहे मी.
हा हा आपण इकडूनच घेतलेलं आहे.
हा वाला इथून कुठे गेला? हा मी इथूनच घेतलेला आहे.
मम्मी ह्यातलं तुला सगळ्यात कुठलं आवडलंय सांगू?
हम्म.
हा वाला, हा वाला आणि हा बघ.
नाही, मला आता कुठलाच नाही आवडलेला.
का ए हे घ्यायला पाहिलं होतं ग.
माझ्या आवडीसारखं एक पण नाही, मनासारखं एक पण नाही त्याच्यात.
ओ
हम्म.
हे बघ,
हा बघ,
बघू रे. ब्लॅक डॉग.
हे मी घेतलेली, तर माझी खूप मोठी आहे.
हम्म हे बघ
मला अशा वस्तू आवडतात जे वेगळे आहेत.
अँटिक पीस.
हम्म.
हे बघ. वाव, बघ किती छान आहे.
ए थांब थांब एक मिनिट थांब.
माझ्या मामाला ही घ्यायला पाहिलं होतं बघ. अजून आपल्याला केक घ्यायचा आहे ना.
हम्म.
कोणते वाले घेतलं? हा बघ ही. बाबा अशी घेतली आहे.
फायनली आम्ही शोधून काढलं इथे रेव्हिन्सन बोलून केकचा शॉप आहे. तर जातो, केक घेतो आणि जातो घरी. थोडं सायलेंट झोनमध्ये.
हे बघ,
हम्म. तुमचे केक आहेत का कसे आहेत बघितलं
हे बघ किती छोटा आहे ना.
हम्म. थांब सर एक मिनटं. हा पण छान आहे, पण आपल्याला हा पुरणार नाही.
तर आमची बाकीची शॉपिंग झाली, आता जेवणाची तयारी चालू आहे. आज बर्थडे गर्लची फरमाईश आहे की
बाबा काही.
<laughs> बर्थडे गर्लची फरमाईश आहे की चिकन बिर्याणी बनवायची म्हणून, तर त्याच्यामुळे चिकन जाऊन मी घेऊन आले. आणि त्याच्यानंतर अजून मला बाकीचं सामान घ्यायचं आहे. आमच्या इथं असं वातावरण एवढं छान झालं ना आता, की आत्ताचं वाटते, पण हे आता आमच्याकडे नाही बा, आमच्याकडे सामसूम एकदम. त्याला सांग शेवपुरी द्यायला. तर आता बाकीचं सामान घेतो आणि मी जातो घरी.